मुक्ताईनगर तालुक्यातील मुंढोळदे ते सुलवाडी तापी नदीवरील पुलाचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न. आज 4 फेब्रुवारी रोजी मुक्ताईनगर तालुक्यातील मुंढोळदे ते सुलवाडे तापी नदीवरील पुलाचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे आगमन ठीक 5:30 वाजेच्या दरम्यान त्या ठिकाणी झाले होते. मुक्ताईनगर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय चंद्रकांत पाटील यांच्या अथक प्रयत्नाने मुक्ताईनगर तालुक्यातील मुंढोळदे ते सुलवाडी या नदीवरील पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विशेष आमंत्रित केले होते. या तापी नदीवरील पुलासाठी जवळपास 100 कोटी रुपयांची तरतूद मुख्यमंत्री यांनी मंजूर करावी. हा पूल रावेर मुक्ताईनगर तालुक्याला जोडणारा अति महत्त्वाचा पूल असून लोकांची वेळेची बचत होईल, तसेच रहदारी वाढल्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळेल, भरपूर उद्योगधंदे उभे राहतील, असे अनेक फायदे रावेर मुक्ताईनगर मतदारसंघातील लोकांना होतील, असे मत यावेळी आमदार चंद्रकांत पाटील यांनी त्यांना सांगितले. यावर मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी आपण नाबार्ड योजनेतून 100 कोटी रुपयांची तरतूद 2 वर्षाच्या आत नाबार्डमधून मंजूर करून देऊ, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी यावेळी दिले आहे. तसेच मुक्ताईनगरमध्ये पर्यटन क्षेत्रासाठी 50 कोटीची मागणीसाठी सुद्धा निधी आपण उपलब्ध करून देऊ, अशा आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी यावेळी दिले आहे. कार्यक्रमात राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल देशमुख, आमदार चंद्रकांत पाटील, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार संजय सावकारे, माजी कॅबिनेट मंत्री दशरथजी भुरडे साहेब, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, पुनर्वसन विभाग मंत्री आणि नागरिक मोठ्या संख्येने लोकांची उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोळे, मुक्ताईनगर.
करावं.
आता गुलाबरावांच्या वतीने पण मीच बोलतोय. गुलाबराव म्हणाले उशीर झालेला आहे खूप आणि लोक आमच्या इकडे थांबलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! आज मुक्ताईनगर आणि रावेर तालुक्यांना जोडणाऱ्या तापी नदीवरच्या पुलाचं भूमिपूजन होत आहे. या प्रसंगी या खानदेशची बुलंद तोप, माझे सहकारी मंत्री गुलाबराव पाटील, दुसरे आपले मंत्री अनिल पाटील आणि अतिशय संघर्षातून या भागामध्ये नेतृत्व एक उभं झालं, ते आपले सगळ्यांचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत पाटील, चिमणआबा पाटील, किशोरआप्पा पाटील, आमदार संजय सावकारे, माजी आमदार चंद्रकांत सोनावणे, सर्व व्यासपीठावरील अधिकारी आणि उपस्थित बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे इथं आलो तेव्हा आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सिनेमातलं गाणं लागलं होतं आणि फार आनंद झाला ते ऐकून आणि आनंद झाला तुम्हाला या ठिकाणी भेटून, तुमचा आशीर्वाद, तुमचं दर्शन या ठिकाणी घेण्याची संधी आम्हाला मिळाली. खरं म्हणजे आपण आज संत चरणी सगळेच वंदन करतो आणि आज मुक्त आहे. आणि चंद्रकांत पाटील या पुलासाठी खूप आग्रही होते. 25-30 किलोमीटरचा वळसा आपला वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, इंधन वाचणार आहे, अतिशय मुक्ताई नगर आणि रावेर जवळ येणार आहे.